अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. दररोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला संसारिक अडचणी एवढ्या प्रमाणात असतात की कधी कधी असं होतं की आपल्याकडनं देवपूजा होत नाही आणि मग मनात असतंच की एवढं मोठं देवघर केलेलं आहे, त्याच्यात सगळ्या मूर्त्या आहे, सगळे यंत्र आम्ही ठेवले आहे, पण तुमच्याकडनं देवपूजा घडते का? आणि अर्थात आपण आपल्या घरात देव ठेवलेला आहे कारण त्यांनी माझं चांगलं करावं, माझं चांगलं केल्यानंतर त्यांनी जगाचं कल्याण करावं. लोकांना दाखवण्यासाठी किंवा माझा मोठेपणा करण्यासाठी आपण देव नाही ठेवलेले आहे. आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण व्हावं, आपल्या स्वतःचं रक्षण व्हावं म्हणून आपण आपल्या घरात देव ठेवले आहे. पण तुम्ही रोज देवपूजा करता का? आणि देवपूजेचे पण काही नियम आहेत. पण काही कारणांमुळे आम्ही दोघं पण ताई बाहेर जातो, आम्ही सकाळी जातो तर संध्याकाळी येतो, मग अशा वेळेस ती देवपूजा कशी करायची? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीही नाही शक्य असेल तुम्हाला, कारण संसाराचा गाडा इतका असतो की खरंच आपली इच्छा असून पण आपण काही गोष्टी करू शकत नाही. <coughs> काही काही महिलांचं तर फार कौतुक वाटतं की बिचारांना सणवार सुद्धा त्यांना साजरी करता येत नाही, त्यांना त्यांचं कर्तव्य पार पाडावं लागतं. मग अशा वेळेस ना देवपूजा कशी करावी, ती कधी करावी की जेणेकरून दोष लागणार नाही, तर त्या संदर्भातली आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या घरात जर देव असेल तर रोजची पूजा झालीच पाहिजे, कारण आपण घरात देव आणलेले आहे. आता सगळ्यांच्या घरात सगळेच देव आहे असं नाही, पण आपलं लग्न होतं तेव्हा आपल्याला बाळकृष्ण दिला जातं, अन्नपूर्णा माता दिली जाते की जेणेकरून, आणि गणपती बाप्पांची मूर्ती दिली जाते की आपल्या पण आयुष्यात बाळकृष्ण यावा, जे संतान प्राप्ती व्हावी, अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्यावर असावी, कुठलेही निर्विघ्न आपल्याला कधी विघ्न येऊ नये म्हणून आपल्याला लग्नातच हे तीन देव दिले जातात. ते घेऊन आपण आपल्या सासरी येतो. आपल्या घरात कुळदेवांचा फोटो असतो, कुळदेवीचा फोटो असतो, मूर्ती असते, टाक असते. पण तरी सुद्धा आणि काही काही देव लोकांचं खूप असतं की बघा, म्हणजे त्यांच्या घरात गेल्यावर ना त्यांच्या देवांकडे पाहून किंवा त्यांच्या देवघरात गेल्यावर खूप प्रसन्न वाटतं. आणि काही काहींचं असं असतं ना की त्यांच्या देवाऱ्याकडे पाहून खरंच खूप निगेटिव्हिटी येते, एक असं नकारात्मक येतात. त्याचं कारण तुम्हाला सांगते, आपणच लावलेले दोष असतात. देवपूजा करणं हे अगदी रोज तुम्ही सागर संगीत अभिषेक करणं, आता 90% महिला दर गुरुवारी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असतात, पण काही काही महिला फक्त मूर्ती धुतात. तर काही काही लोकांना असं होतं की अगं ते मूर्ती धुवायला पण वेळ नाही आम्हाला, कुठल्याच मूर्ती धुवायला वेळ नाही आम्हाला, काहीच करायला वेळ नाही. मग मला सांगा, जर तुम्हाला घरात देव आहे तर 5 मिनिटं, 4 ते 5 मिनिटं तुम्हाला काढणं काढणं आहे 24 तासापैकी. देवपूजा ही दुपारी 12च्या आत करायची असते, किंबहुना ती 9 9:30च्या आत ही देवपूजा करायची असते.
<coughs> म्हणून आंघोळ केल्या केल्या, आधीच्या काळी काय व्हायचं तुम्हाला सांगते मी, आज बरेच घरं आहे, म्हणजे अभिमान वाटतो त्या घरांचा का त्या घरातली देवपूजा त्या घरातले पुरुष मंडळी करता. याचं कारण तुम्हाला सांगते की आधीच्या काळी काय व्हायचं की बायकांना कामं असायची, घरातला स्वयंपाक पाणी असायचं आणि पुरुषांचं एक असतं की छानपैकी आंघोळ झाली की लगेच आपल्याला देवपूजा करायची असते, देवपूजेला बसायचं असतं. आधीच्या काळी कसं होतं की लोक म्हणजे खरंच आज ते घर खूप छान आहे, म्हणजे ते भाग्यवान आहे त्या घरातले लोक की सोहळ्यामध्ये देवपूजा केली जाते. आज खूप मोठ्या मोठ्या घरात अशी पद्धत आहे की सोहळं घालून देवपूजा केली पाहिजे. आता ते तुमच्याकडे असेल तर ते करू शकता, नाही तर साध्या वस्त्रांमध्ये पण तुम्ही देवपूजा, पण नक्कीच आसन घ्यावं. अगदी तुम्ही कोरडी देवपूजा जरी करणार असेल तरी आसन घ्यावं. आता कोरडी देवपूजा काय आहे ते तुम्हाला सांगते. बघा, आपण कधीतरी बाहेर गेलो की फुलं घेऊन येतो, रोज देवाला फुलं अर्पण करतो, पण एकदा की सणवार आला की देवाला फुलं अर्पण करायची नाही, नंतर 8 दिवसानेच त्या देवाकडे बघायचं. याने दोष लागतो, कारण त्या फुलं, ते जे फुलं आहे ना जे देवाला अर्पण केलेले आहे ते नकारात्मकता शोषून घेतं आणि निर्माल्यात टाकायचं असतं. अर्थात दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्या केल्या कोणी पण असो, स्त्री पुरुष कोणी पण असो, मुलं मुलगी असो, पहिले देवाला वाहिलेले फुलं काढून घ्यायचे आणि त्याला अर्धा मिनिटाचं पण काम नाहीये. मला सांगा, दररोज इंस्टाग्राम स्क्रोल करतो, कुठे 10, 15, 20 मिनिटं जाता कळत नाही. व्हॉट्सअप ओपन करतो, 10, 15, 20 मिनिटं जाता कळत नाही. अजून कुठलं सोशल मीडिया असेल खोललं की 10-15 मिनिटं जाता कुठं कळत नाही. मग हे करायला जर वेळ आहे तर हे करायला वेळ असलाच पाहिजे आपल्याला. कारण काही महिलांचं असं असतं की ताई आम्ही घरात आहे पण मुलं त्रास देतात म्हणून आम्हाला जमत नाही, मग हे करायला वेळ आहे तर मग हे पण तुम्ही केलंच पाहिजे ना. कारण जेव्हा तुम्ही देव घरात ठेवता तेव्हा देवामुळे माता लक्ष्मीचा फोटो आहे, आपल्या कुळदेवीचा फोटो आहे, कुळदेवी रक्षण करत असते, आपलं उद्धार करत असते, आपल्या कुळाची आरती करत असते. तर हे आपण जेव्हा देवाकडनं अपेक्षा करतो की त्यांनी भरभरून द्यावा. आणि बऱ्याच लोकांचं असं होतं की अडचणी आली की त्यांना देव आठवतात, अडचणी झालं की बस बाबा तुम्ही कोण मी कोण, आता मी माझ्या व्यापात आहे, मी माझ्या कामात आहे, असं नाही. तुम्ही देवाच्या कामात आले तर देव तुमच्याही कामात येणारच आहे. फुलं जेव्हा तुम्ही देवाला अर्पण करता दुसऱ्याच दिवशी ते फुलं काढायचे, अगदी त्याच दिवशी ते निर्माल्यात टाकायचे. अगेन ताई आम्हाला वेळ नाही, मग अशा वेळेस 2-3 दिवस काय होतं ना, निर्माल्याची पिशवी इतकी भरलेली असते, फार तो ढिगारा होतो तो फुलांचा, तरी तो निर्माल्यात आपण टाकत नाही. म्हणून एक शिस्त लावायची की देवाला वाहिलेले फुलं काढले की लगेच त्याच दिवशी निर्माल्यात टाकलं तरी अतिशय उत्तम, पण नाही मिळत तर 2-3 दिवसात तरी ते निर्माल्यात गेलेच पाहिजे. त्याच्याबरोबर येतो, जेव्हाही तुम्ही कामाला जाता, घराच्या बाहेर निघताना घरात एक छानपैकी दिवा लावायचा, तुपाचा लावा, तेलाचा लावा, जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते लावा. संध्याकाळी तुम्ही अगदी 8 वाजता जरी घरी आले तरी हात पाय धुतल्यावर आधी देवाला दिवा लावा, कृतज्ञता व्यक्त करा. आणि खरं तर कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे, कारण जे काही बघतो, जे काही चांगलं आहे ही परमेश्वराचीच कृपा आहे, आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद आहे हे नक्कीच. पण कष्ट करतो कष्ट करतो पण त्याला नशिबाची साथ असणं, पण इथूनच जर सुरुवात झाली की देवपूजा नाही नाही काही ना तर फोटो एक असं ठेवायचं की 5 मिनिटं तरी वेळ काढायचे. आणि माझ्या घरातले जे काही फुलं वगैरे फुलं पानं आहे, आता आपण ज्याला आपण पत्री म्हणतो, मग आपण बाळकृष्णाला तुळशी पत्र अर्पण करतो, भगवान शंकरांना आपण बेलपान अर्पण करतो, ते 2-2 3-3 दिवस तसेच पडलेले असतात, ते लगेच दुसऱ्या दिवशी काढायचे. कधी वाटलं की धूळ आहे तर पटकन देवाचे वस्त्र बदलायचे. आता काही काही करत असं होतं की 8-8 10-10 दिवस देवाचे वस्त्र बदलले जात नाही, एक दिवसाआड पटकन ह्या गोष्टी जर तुम्ही ठरवल्या ना, आता मी तुम्हाला सांगायला मला 7-8 मिनिटं लागतील, पण तुम्हाला करायला 2-3 मिनिटंच लागतील की देवाचे वस्त्र बदलायचे, जे काही आसन आपण देवाला ठेवलेले असतं त्याला धूळ लागून जाते तरी ते कोणी बदलत नाही, फुलं अर्पण केलेले असतात तरी ते कोणी बदलत नाही, आपलं काही जे काही देवाची दिवा लावलेला असतो त्याला काजळी साचून साचून ती काजळी खाली येते, त्या तेलातच ती काजळी येते तरी आपण ते साफ करत नाही. याने तुम्हाला दोष लागेल, या गोष्टीने खरंच दोष लागतो. वास्तू ही वास्तू असते, त्याला दोष लावायचं काम मनुष्य एकदम प्रॉपर पद्धतीने करतो. आणि ह्या चुका आहे की आपल्याकडे मग म्हणतो ना की सगळं होतं किंवा ताई यश मिळत नाही, सक्सेस मिळत नाही, घरात भांडणं होतं, कटकट, अरे का होता? कारण तिथे धूळ लागलेली आहे, निर्माल्य साचलंच आहे, साचलंच आहे, त्याला बोरं लागले तरी ते कोणी उचलत नाही. तर ह्याच गोष्टीमुळे आपल्या अडचणी निर्माण होतात. रोज जर तुम्ही आता रोज फुलं पण वाहणं ज्यांना <coughs> शक्य होत नाही की ताई नाही आम्हाला रोज फुलं वाहणं पण शक्य होत नाही, 2-3 दिवसाआड फुलं वाहिले की दुसऱ्याच दिवशी ते काढायचे. देवी असेल, बाळकृष्ण असेल, त्यांना हळद कुंकू अक्षदा, देवीचा मूर्ती असेल, फोटो असेल, पटकन स्वच्छ करायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची. आणि बऱ्याच ठिकाणी तर असं होतं की ताई आम्हाला तेही करायला वेळ नाहीये की हळद कुंकू अक्षदा आपण अर्पण करायला वेळ नाही. मग अशा वेळेस बऱ्याच ठिकाणी घेता की एक आता गंगाजल वगैरे प्रत्येकाच्या घरात असेल असं नाहीये, आपल्या घरातलं जे पाणी असतं ते घेता, फूल त्या पाण्यामध्ये डीप करायचं, थोडंसं त्याच्यात त्या पाण्यामध्ये ते फूल बुडवायचं आणि देवांना असा अभिषेक घालायचा. या पद्धतीने पण लोक करतात. शेवटी श्रद्धा विश्वास महत्वाची आहे, परमेश्वर प्रती कृतज्ञता असते आपली आणि ती व्यक्त आपण केलीच पाहिजे. याच्यासाठीच तुम्हाला मी सांगते की जे तुमच्या घरात उपलब्ध आहे, अगदी घरातलं पाण्याने पण तुम्ही देवांवर अभिषेक करावा. कुळदेवीचा मंत्र नाही काही येत तर ओम ऐं क्लीम चामुंडाय विचे ओम आणि अगदी 11 मिनिटं ओम ऐं क्लीम चामुंडाय विचे ओम ऐं क्लीम चामुंडाय विचे, किंवा तुमची कुळदेवी कुठली पण असेल तो मंत्र जर तुम्हाला माहिती असेल तर तो मंत्र म्हणावा. घरात घंटानाद झालीच पाहिजे. घंटा प्रत्येकाच्या घरात घंटा असते, सकाळ संध्याकाळ घंटा का तुम्हाला सांगते का वाजवता, याचं कारण आहे की जेव्हा घरात घंटा वाजवली जाते ना, त्याची काही निगेटिव्हिटी आहे, जी काही अलक्ष्मी आहे ना, तिला घंटाचा आवाज अजिबात सहन होत नाही, ती घराच्या बाहेर जाते. बघा तुम्ही बऱ्याच घरात आहे जो शंखनाद घरात संध्याकाळी त्यांच्या होत असतो, घंटानाद त्यांच्या संध्याकाळी त्यांच्या घरात होत असतो. आपण म्हणतो काय बघ घंटाचा आवाज आला, पण का आला? कारण तो जो घंटानाद होतो ना, त्याने तो घंटानाद अलक्ष्मीला आवडत नाही, ती लगेच घराच्या बाहेर जाते. म्हणून सकाळ संध्याकाळ घंटानाद केली पाहिजे. भले तुम्ही 8ला या, 9ला या, कधी पण या.
जाण्याच्या आधी पण देवाला दिवा लावता, धूप अगरबत्ती लावता, कापूर ह्या गोष्टीला काहीच वेळ लागत नाही. तुम्ही एखादं मंत्रस्तोत्र म्हणत आहात, पटकन दिवा लावून द्यायचा आणि छोटंसं देवघर असतं. आता माणसं कमी असल्यामुळे देवघरही छोटं असतं, प्रत्येकाच्या घरात सगळ्याच मूर्ती फोटो येईल असं नाही, पण ते जर आपल्याकडे असेल तर एक प्रॉपर वेळ काढून की मला माहिती आहे की आज मला ना माझं देवघर स्वच्छ करायचं आहे, नक्कीच तुम्ही, कारण आपण जेव्हा व्हिडिओमध्ये बघतो ना किती छान वाटतं लोकांचं, पण अगेन येतं बाई मला इतका वेळ नाहीये, माझ्याकडे बाळ आहे, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, पण तेवढा तेवढं करू शकता ना की जेणेकरून आपल्याला पण दोष लागणार नाही. देवपूजा दररोज केलीच पाहिजे, नक्कीच केली पाहिजे. रोज अभिषेक किंवा फक्त पाण्याने तरी देव धुतलेच पाहिजे. पण जर हेही करायला वेळ नाहीये, कारण शेवटी आपण आपल्या जबाबदाऱ्या आहे आणि संसारिक आयुष्य सांभाळूनच आपल्याला परमात्मा करायचा असतो, पण त्याला सुद्धा जर आपल्याला वेळ नाही आहे तर कोरडी देवपूजा तुम्ही नक्कीच करू शकता. पण ह्या गोष्टींनी दोष लागणार नाही. तांब्याचा जेव्हा आपण कलश स्थापना करत असतो देवघरात, ते तांब्याच्या पाण्याकडे कोणी बघतं का? ते पाणी जिरून जातं, संपतं ते पाणी. तो कोरडा तांब्या कधीही देवपूजा ठेवायचा नाही, देवघरात ठेवायचा नाही, त्याच्यात नेहमी पाणी भरायचं. रोज जरी कमी झालं तरी ते नारळ काढून ते पाणी भरायचं. ह्या गोष्टींकडे लक्ष ठेवलं पाहिजे की जेणेकरून दोष लागणार नाही. परमेश्वराने खूप काही दिलं आहे, नक्कीच त्याने आपल्याला जन्म दिला आहे. हे विश्व आपण बघतो, जे काही सुख उपभोगतो आपण, त्यांच्यासाठी ह्या गोष्टी केल्याच पाहिजे. आणि मला माहिती आहे की 90% महिला रोज देवपूजा करतात, पण अर्थात ज्यांना खरंच जमत नाही ना की ताई नाहीच जमत ग, आमच्या अडचणी आहे, आम्ही हे काम करतो ते काम करतो, महिला आहे की ताई आम्ही नाईट शिफ्टला जातो, घरातले काम करतो, मग अशा वेळेस तुम्ही असं करू शकता. घरात हॉलमध्ये देवाचा फोटो ठेवलेला असतो, धूळ लागते त्या देवाच्या फोटोला, पण त्या देवाच्या फोटोकडे कोणी बघत नाही. महाराजांचा असेल किंवा तुम्ही कुठल्याही देवाचा असेल. आता गुरुदेव ज्यांचा आपण गुरुपद घेतला आहे, ज्यांना आपण गुरु मानलाय, मग तुम्ही साईबाबा असो किंवा दत्त महाराज असो, स्वामी असेल, जे तुम्ही ज्या तुम्ही देवाचं मानता, तुम्ही प्रवास करत आहात, तुम्ही चालता फिरता, भांड धुणे, स्वयंपाक करत असताना त्यांचं नामजप करता का, त्यांची आठवण काढता का, की फक्त वेळ आल्यावरच आपल्याला महाराज दिसता, सगळं चांगलं झालं की कोण महाराज कोण काय. आता 3 अध्याय पण मी तुम्हाला सांगते, चालता बोलता फिरता उठता बसता तुम्ही कधी पण वाचू शकता. प्रवास करता आहे, रिक्षात आहे, युट्यूबला टाकलं काढलं किंवा श्री गुरुपीठ ॲपवर तुम्ही बघू शकता, त्याला काहीच वेळ लागत नाही. मी तुम्हाला सांगते ना, इंस्टाग्राम ऑन करा किंवा युट्यूब ऑन करा, फेसबुक ऑन करा, बघा तुम्हाला किती वेळ लागतो. तुम्ही फक्त टाइम लावा आणि बघा की रोजचा स्क्रीन टाइम आपला किती. तो जर स्क्रीन टाइम तुम्ही बाजूला ठेवून जर तुम्ही बाकीच्या गोष्टी केल्या तर नक्कीच आयुष्यात चांगलं होईल. आणि रोजची देवपूजा सागर संगीत करा असं मी म्हणत नाहीये, पण कोरडी देवपूजा करण्याचा तरी प्रयत्न करा की जेणेकरून दोष लागणार नाही. मानसिक आणि मेन म्हणजे हे करून काय होतं तुम्हाला सांगू का, मन शुद्ध होतं. मनशांतीची लाख मोलाची आहे. एखाद्याकडे करोडो रुपये आहे पण जी मनशांती नाही तर त्या पैशाचा काहीच फायदा नाही आहे. आणि एक पाठबळ मिळतं. मी आज किती पण दुःखात आहे, <clears throat> मी आज किती पण संकटात आहे, मला अडचणी आहे, पण जेव्हा 3 अध्याय 11 माळी मी करते, मन शांत होतं आणि वाटतं की नाही नाही आहे बरं का महाराज, ते करताय, ते बघताय. आणि जेव्हा आपण पॉझिटिव्ह विचार करतो, जेव्हा सकारात्मक गोष्टींचा विचार करतो असतो, त्याच गोष्टी घडत राहतात. म्हणून खूप काही मिळावं आणि एकदम मला खूप श्रीमंत होणार आहे मी, असं कधीच मनात आणायचं नाही. जे होणार आहे ते चांगलं होणार आहे. महाराज आपल्यासोबत आहे, ते सगळं चांगलं करणार आहे. फक्त तुमचंही काही काम आहे, काही गोष्टी आहे ज्या तुम्ही केल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी करून मन शांती मिळेल, सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि हा कोणीतरी आहे माझ्यासोबत, एक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणीतरी आहे जो मला या संकटातून बाहेर काढणार आहे, जो मला या त्रासातून बाहेर काढणार आहे, हा आत्मविश्वास निर्माण होतो आणि नक्कीच त्या गोष्टी घडत असतात. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.